आपल्याला जर ट्रान्सफॉर्मेशन करायचं असेल तर जशी माझी पहिली रेजिम ही इन्फ्रास्ट्रक्चर करता, ही जलयुक्त शिवार करता, वॉटर इश्यूज करता ओळखली गेली, या रेजिममध्ये माझी अपेक्षा अशी आहे की सरकार म्हणून जे उपकरण आहे हे उपकरण इन्स्टिट्यूशन म्हणून बिल्टअप करायचं. म्हणजे उद्या मी असो की नसो, एकदा त्याची इन्स्टिट्यूशन बिल्टअप झाली तर जो येईल तो त्याच्याकडनं ते काम करू शकेल. आणि म्हणून आता इन्स्टिट्यूशन म्हणून ते बिल्टअप करण्याकरता काही गोष्टी आम्ही हातामध्ये घेतल्यात आणि विशेषतः 100% E-Governance याच्यावर भर दिलेला आहे. मला तो दिवस पाहायचा आहे की ज्या दिवशी सरकारच्या कुठल्याही कामाकरता कुठल्याही व्यक्तीला सरकारी कार्यालयातच जावं लागणार नाही, त्याला जे पाहिजे ते सगळं त्याला ऑनलाईन मिळेल, व्हॉट्सॲपवर मिळेल, त्याच्या एका क्लिकवर मिळेल, त्याला वेबसाईटवर जाऊन मिळेल. अशा प्रकारचा 100% E-Governance हा आम्ही आणतो आहोत. त्यातलं 60-70% काम आम्ही करून चुकलो आहोत आणि या 150 दिवसामध्ये उरलेलं 40% काम आम्हाला करायचं.